माजी पंतप्रधान आणि भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांची आज बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शंभरावी जयंती कोपरगाव शहरातील श्री साईबाबा तपोभूमी पावनभूमीमध्ये कार्यक्रमाचे आयोजन टेकचंद खुबानी परिवार व भारतीय जनता पार्टी वसंत स्मृतीच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते व ज्यांनी अटलजींच्या सोबत काम केलेले असे टेकचंद खुबानी यांच्या हस्ते अटलजींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी विजयराव वहाडणे, विनायक गायकवाड, तुलसीदास खुबानी, चेतन खुबानी, सुभाष दवंगे, काका कोयटे, राजा शाबा परजणे, डॉक्टर सुभाष मुंदडा, दत्तोबा जगताप, ॲडव्होकेट अशोकराव वहाडणे, पद्मकांत कुदळे, नामदेव जा, छन्नुदास वैष्णव, नितीन वाडेकर, मन्नू कृष्णानी, किरण कानडे, किरण थोरात, सुरेश कांगुणे, नंदू जोशी, अनिल वायखिंडे, श्रीकांत बागुल, कैलास खुबानी, बंटी खुबानी आदी उपस्थित होते. तसेच यावेळी भारतीय जनता पार्टी कोपरगाव व शिर्डीचे अनेक जुने सहकारी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अनेक स्वयंसेवक व कोपरगाव शहरातील अनेक राजकीय व सामाजिक कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी टेकचंद खुबानी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले.
और मेरे गुरु, मेरे दोस्त, मेरे सर्वस्व, मेरे अटल जी, मेरा और उनका साथ पैंसठ वर्षों का साथ, पैंसठ, सिक्सटी फाइव। कई बार उनकी और मेरी पर्सनल मुलाकात हुई, जहाँ वो जाए मैं उनके साथ। टेलीपैथी है हमारे दोनों के, टेलीपैथी। पैंसठ वर्षों के इस कार्यकाल में उनके साथ में मैंने भी कई उतार चढ़ाव देखे, कई उतार चढ़ाव, मगर हिम्मत नहीं हारी, लड़ते रहे लड़ते रहे। एक ऐसा समय आया जब उन्नीस सौ चौरासी में पार्लियामेंट में हमारे दो ही सांसद थे, दो सांसद, तभी भी लड़ते रहे लड़ते रहे, क्योंकि लड़ना ही इनका स्वभाव है।
ये कार्यकाल जो मैंने इनके साथ में बिताया है, मैं कभी भूल नहीं सकता, अंत तक मैं भूलूंगा भी नहीं। अब इनकी यादें और क्या बताएं आपको। वो कहते थे, मैं जी से जिया, मैं मन से मरूं, मैं लौट कर आऊंगा, मैं कूच से क्यों डरूं। इस प्रकार मुझसे संवाद करते थे। टेकचंद जी, चिंता मत करो, मैं मन से जिया हूं, मैं जी से जीऊं, मैं लौट कर आऊंगा, मैं कूच से क्यों डरूं।
विजयराव वहाडणे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले.
आज स्वर्गीय श्रद्धेय अटलजी यांचा शंभरावा जयंती दिवस आहे. संपूर्ण देशामध्ये नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये आदराचं स्थान मिळवलेले कवी मानाचे अटलजी, त्याचबरोबर त्यांच्यासोबत काम करणारे लालकृष्णजी अडवाणी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, जनसंघ आणि भाजपचे प्रामाणिक कार्यकर्ते यांच्यामुळेच संपूर्ण देशामध्ये त्यांना हातचटणीवाले म्हणून हिणवलं जायचं. त्याच्या संघाची सत्ता आज गाव पातळीपासून ते दिल्लीपर्यंत आहे.
तो, तो तीन दिन का अधिवेशन में।
या निमित्तानं सर्व प्रामाणिक आणि एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीनं मी श्रद्धेय अटलजी यांना विनम्र अभिवादन करतो.
सुभाष दवंगे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले.
स्वर्गीय भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आमच्या जे कोपर कोपरगावातच नव्हे तर संपूर्ण नगर जिल्ह्यात प्रति अटलजी म्हणून ज्यांचा अटलजी आणि टेकचंद खुबानी यांचा असा घनिष्ठ असा संबंध या निमित्ताने पाहावयास मिळाला. या ठिकाणी आमचे टेकचंद खुबानी अटलजींच्या आठवणीने या ठिकाणी भावूक झाले. अटलजींचा आणि त्यांचा घनिष्ठ असा संबंध आपल्या पूर्ण नगर जिल्ह्याला माहीत आहे आणि खुबानी परिवाराच्या वतीने या ठिकाणी अटलजींची शंभरावी जयंती या ठिकाणी साजरी करण्यात आलेली आहे. या निमित्ताने कोपरगाव शहरातील, तालुक्यातील सर्व जनसंघ ते भारतीय जनता पार्टी असा प्रवास करणारे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी या निमित्ताने उपस्थित झाले. याबद्दल मी सुभानी परिवाराच्या वतीने या ठिकाणी सर्वांचे स्वागत करतो.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.